भाजपचे नगरसेवक येतात, भाजपचे जिल्हा परिषद सदस्य येतात. अकोला शहरामधल्या अनेक विहाराच्या समोर गोवर्धन शर्माचं नाव लागलेलं आहे. अनेक विहारांच्या पुढे आमच्या विहाराच्या आत भाजपच्या नगरसेवकांच्या पाट्या लागलेल्या आहेत. हे जे समाज विकण्याचं काम करणारे व्यवस्थापन आहेत हे सुद्धा खालच्या पातळीवर बदलण्याची गरज आहे. हा एकमेव जिल्हा आहे की ज्यांनी सत्तेचा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला. आता लाचारीचा पॅटर्न सुद्धा या महाराष्ट्रात आणि अकोल्यात सुरू झालेला आहे, तो सुद्धा थांबवण्याची आमची जबाबदारी आहे. नैतिक राजकारण करायचं असेल तर विकला जाणार नाही असा समाज निर्माण करायचा आदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि तो करायचा असेल तर जे निष्ठावान भीमसैनिक आहेत, जे उन्हातानाची पर्वा करत नाहीत, ज्या आमच्या महिला भगिनी आहेत, त्याच हे करू शकतात आणि त्यांच्याच भरोशावर हा धम्म पुढचे 1000 वर्ष या देशात कायम राहू शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचा आवाज जो आहे तो आवाज महाराष्ट्रात बुलंद केला. आता सरकारने समजून घेण्याची गरज आहे की हमने चॅनल बदल दिया है. आता जर दुसरं चॅनल आम्ही लावलं तर आमचा इतिहासच लढण्याचा आहे. सम्राट अशोकाला तलवार खाली ठेवावी लागली होती, आम्हाला उचलण्याची गरज येऊ देऊ नका. आमचा इतिहास भीमा कोरेगावचा आहे, आमचा इतिहास सम्राट अशोकाचा आहे. त्यामुळे आम्ही जर बुद्धिवादी आहोत तर आम्हाला लढण्याची भीती वाटत नाही. आणि म्हणून पुढच्या काळामधली आंदोलन जर बोधगयेचं महाविहार हे मुक्त होणार नसेल तर मग कलेक्टर ऑफिसला महाविहार म्हणून आम्ही ताब्यात घेऊ, त्याची तयारी महाराष्ट्र सरकारने देशाच्या सरकारने केली पाहिजे.
राजूभाऊ, संभाजी महाराजांचा सुद्धा इतिहास आहे महाराष्ट्राचा. त्यांच्याशिवाय संभाजी महाराज पूर्ण येऊ शकत.
आणि म्हणून ज्या ज्या पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रात निर्माण केलं जाते आहे की या देशात पहिल्यांदा तोफेच्या तोंडावर आलेला समूह जर कुठला असेल तर तो मुसलमान आहे. ते जे काही करतात त्याला जिहादशी जोडून टाकलं. त्यांनी लग्न केलं आंतरजातीय विवाह की त्याला लव जिहाद म्हणतात. त्यांनी मतदानासाठी जर आव्हान केलं तर त्याला वोट जिहाद म्हणतात. आणि आता काल परवा ते नारायण राणेचं ते लहानसं पिल्लू त्यांनी मल्हार कायदा काढायला घेतला. हलाल आणि खटका याच्या विरोधात सर्टिफिकेट देणार आहेत ते हिंदू समाजाला. ज्या समाजाची संस्कृती जी आहे ती अहिंसेची आहे, पाप न करण्याची आहे, त्यांना हे सर्टिफिकेट देऊन कसंही करणार आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये एकदा मुसलमान संपले की सगळ्यात पुढे जर कोणी असेल तर बौद्धच आहे. आणि म्हणून हा धोका आमच्यासाठी सगळ्यात मोठा आहे की आरक्षणाचं वर्गीकरण करायला सांगितलं, क्रिमिलेयर लागू करायला सांगितली, आणि ते सांगणारा कोण आहे तर रासू गवईचा पोरगा भूषण गवई, सुप्रीम कोर्टाचा जज. त्याच्या बापानं चळवळीची माती केली, त्यांनी आता तुमचं आमचं आरक्षण जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे ते काढून घ्यायचा आदेश दिलेला आहे. आणि या महाराष्ट्रात न्यायमूर्ती अनंत बदर नावाची एक समिती स्थापन झाली की त्या आरक्षणाचा अभ्यास करणार आहे की तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्यानं शिलाई मशीन घेतली असेल, सायकल घेतली असेल, टीन पत्र घेतले असतील, सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल तर पुढच्या काळात तुम्हाला नोकरी नाही, तुमच्या मुलांना शिक्षणाच्या सवलती नाही, तुम्ही राखीव जागेवर उभे राहू शकत नाही, तुम्हाला कुठल्याच सवलती असणार नाहीत, असा कायदा या देशात करायला घेतलेला आहे. आणि म्हणून हा काही नुसता बौद्ध विहारापर्यंतचा मुक्तीचा प्रश्न नाही, तर बाबासाहेबांनी दिलेले सगळे अधिकार जर कायम ठेवायचे असतील तर पुढच्या काळात असंच लढत राहण्याची आपल्याला तयारी ठेवावी लागेल, त्याशिवाय आपले अधिकार वाचणार नाहीत. आता हे लढा आरक्षणावर आला, या देशाच्या घटनेवर आला आणि उद्या परवा लोकशाहीवर सुद्धा येणार आहे. तुम्हाला माहित आहे की 4 वर्ष झाले या महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, विधानसभा आणि वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसीचं जे आरक्षण होतं त्या ओबीसी आरक्षणासाठी 5 वर्षापासून मुंबई महापालिका आणि वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाही. लोकांना गैरसमज आहे की एकदा आरक्षण भेटलं की त्याला कोणी हात लावू शकत नाही. ओबीसीचं आरक्षण असताना 5 वर्षापासून देशात निवडणुका होत नाही. सुप्रीम कोर्टात केस सुरू आहे आणि आमची जिल्हा परिषद आता त्याची टर्म संपली, डिसेंबर पर्यंत या जिल्हा परिषदेच्याही निवडणुका होणार नाहीत. आणि म्हणून हे जसं ओबीसीचं आरक्षण काढलेलं आहे तसंच तुमचं आमचं आरक्षण काढण्याचं काम या राज्यात सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला हा 100 वर्ष जुना लढा लढत असताना पुढच्या काळामध्ये आमच्या पुढच्या पिढीचे भवितव्य वाचवण्याचे लढे सुद्धा उभे करावे लागतील. आणि म्हणून त्याची सुरुवात पहिल्यांदा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षात असलेल्या बौद्धांची कॉलर पकडण्याची तयारीपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. हे सरळ झाले की सरकारमध्ये बसलेले जे आहेत ते एका लाईनीत येतात. हा इतिहास आहे की रामदास आठवलेला ठोकलं रमाबाई प्रकरणात, सगळ्यांनी पाहिलं. रामदास ठोकल्याबरोबर चारही नेते एका जागेवर आले होते. तोपर्यंत हे दुरुस्त होत नाही आणि म्हणून ठोकण्याची प्रक्रिया जी आहे ते पुढच्या काळात सुरू करावी लागेल. तसं आंदोलन झाल्याशिवाय या देशाच्या सरकारला जाग येत नाही. हे शांततेच्या मार्गाने ऐकत नाही. जरांगे पाटलाचं आंदोलन सगळ्यांनी पाहिलं.